सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच आपल्या घरात गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. आपण गणेश भक्त आहोत. आपल्या गणपती बाप्पाला आपल्या घरात विराजमान करणार आहोत, आपण स्थापना करणार आहोत. तर या वर्षीचा गणपती बाप्पा म्हणजे 2024मधील गणेश चतुर्थी ही 7 सप्टेंबर 2024ला शनिवार रोजी श्री गणेश चतुर्थी आलेली आहे, म्हणजेच पार्थिव गणपती पूजन. तर पार्थिव गणपती पूजन म्हणजे मातीची गणपतीची मूर्ती तयार करायची आणि तिला छान रंगरंगोटी करून त्या मूर्तीची स्थापना करायची ब्राह्मणाकडून किंवा आपण स्वतः घरीसुद्धा केली स्थापना तरीही चालेल. तर अशा पद्धतीने स्थापना करून आणि अनंत चतुर्दशीपर्यंत त्या मूर्तीची साद्र संगीत विधीपूर्वक रोज नित्य नियमाने पूजा वगैरे करायची साध्या भोळ्या मनाने आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी पार्थिव गणपतीचे विसर्जन करावे पाण्यात. तर यालाच पार्थिव गणपती पूजन असे म्हटले जाते. तर तुम्ही पहिल्यांदाच गणपती बाप्पाला घरी आणत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रत्येकाला मनात काही ना काही गणपती बाप्पा आणताना बरेच असे प्रश्न असतात. गणपतीची मूर्ती कशी घ्यावी, किती फुटाची घ्यावी, कशी घ्यावी, सोंड कुठं असावी, गणपती बाप्पा किती दिवस आपल्या घरात विराजमान करावा वगैरे वगैरे बरेच प्रश्न असतात. तर सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये मिळून जातील तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर लिहा ओम गण गण गणपते नमः. तर गणेश चतुर्थीचा हा सण 7 सप्टेंबर 2024ला शनिवार रोजी आलेला आहे. आपली सर्वांचीच लगबग सुरू झालेली आहे. महिलांनी घरदार स्वच्छ वगैरे करून घेतलं आहे. माझ्या महिला, माझे दादा असतील, सर्व मिळून घर वगैरे गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी सज्ज केलं असेल. लखलखीत छान असं जळमटं वगैरे सर्व काही स्वच्छता केली असेल घरात आणि करायलाच हवी. वर्षातून एकदाच आपला गणपती बाप्पा आपल्या घरात येतो, पाहुणा बनून येतो आणि आपलं घर कसं आनंदाने ऐश्वर्याने भरून जातो, कशालाच कमी राहू देत नाही. वर्षभर आपल्या घरात आनंद देत राहतो गणपती बाप्पा, असा आशीर्वाद देऊन जाणारा हा गणेश चतुर्थीचा सण असतो. म्हणून आपलं सुद्धा कर्तव्य आहे आपल्या गणपती बाप्पासाठी आपलं घर, आपलं मन आनंदाने सजवून ठेवायचं आहे. तर गणेश उत्सव हा सर्वांनाच आवडता सण आहे. काहींच्या घरी गणपतीची मूर्ती आणून स्थापना करतात, तर काहींच्या घरी नाही, काही जण नाही आणत, म्हणजे त्यांची परंपरेनुसारच आपण करायचं आहे. तुमचे वडिलोपार्जित जर गणपती आणत असतील तर तुम्ही आणायचं. पण आजकाल तुम्हाला जर वाटत असेल, आधीच्या काळी होतं की आमचे पूर्वज आणतात म्हणून आम्ही आणतो, तर आता तसं नाही, असं पहिलेपासूनच नकोच होतं, कारण गणपती बाप्पा आहे, विघ्नहर्ता आहे. तुम्हाला आणायचा असेल गणपती बाप्पाची मूर्ती आणि ह्या वर्षापासून तुम्हाला गणपतीची स्थापना करायची असेल तर गणरायाच्या म्हणजे आपल्या घरातल्या मंदिरात थोडीसे तांदूळ गणपतीच्या चरणी ठेवा आणि गणपती बाप्पाला बोलून घ्या, हे गणपती बाप्पा आमच्या घरात सुख शांती नांदू दे, मुलांची प्रगती होऊ दे, मी तुझी स्थापना माझ्या घरात 5 वर्षासाठी, 7 वर्षासाठी, 11 वर्षासाठी किंवा आयुष्यभर मी मरोस्तोवर तुझी माझ्या घरात स्थापना करेल, असा संकल्प करून तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती या वर्षापासून आणू शकता. आधीच्या काळी होतं की आमच्याकडं गणपती बसवत नाही, तुमच्याकडं बसवतात, पण असं काही नाही, पहिलेपासून हाच नियम आहे. तुम्हाला जर गणपती बाप्पा आणायचा असेल तर तुम्ही घरच्या घरी देवाला अख्खे तांदूळ अर्पण करायचे आहे. मूठभर तांदूळ अर्पण करा देवाला चरणाशी आणि संकल्प करून घ्या तुम्ही किती वर्षांसाठी गणपती बाप्पा ह्या वर्षापासून सुरू करणार आहोत, तेवढा तेवढा संकल्प करायचा आहे. 5 वर्षासाठी, 7, 11 किंवा आयुष्यभर तुम्ही गणपती बाप्पा आणत असाल तसा संकल्प करून घ्या आणि ह्या वर्षापासून तुम्ही आनंदाने अगदी लहानशी मूर्ती आणून घरात बसवली तरीही चालेल. तर आता गणेशाला घरात आणून स्थापना करणे म्हणजे सर्व काही शुभच होईल. आपलं गणपती बाप्पा आपलं कधीच वाईट होऊ देणार नाही. की काही विघ्न असतील, संकट असेल आपल्या घरावर, मुलाबाळांवर, तर गणपती बाप्पा ते संकट आपोआप दूर करेल. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे, चिंतामणी आहे. आपल्याला काही चिंता असेल तर मी म्हणेल गणपती बाप्पाची आपल्या घरात नक्कीच स्थापना करा. तुमच्या सर्व चिंता बाप्पा 10 दिवसाच्या आत, विसर्जन होण्याच्या आत गणपती बाप्पा सर्व चिंतांचा नाश करेल, सर्व विघ्नांचा नाश करेल. स्थापना तर खरं 10 दिवसांची असते, पण तुम्ही 7, 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस असंही करू शकता. आपली श्रद्धा महत्त्वाची आहे. आपण किती पूजा करतोय यावर नाही, तर आपली मनातून श्रद्धा तुमच्याकडून देवांची आपल्या गणपती बाप्पांची किती दिवसांची सेवा आनंदाने होणार आहे तेवढ्याच दिवस तुम्ही गणपतीला आणायचं आहे. मनात संकल्प करून घ्या, बाप्पा मी तुम्हाला 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस किंवा 10 दिवस, 11व्या दिवशी विसर्जन करेल, असं मनात संकल्प करायचा आहे. तुम्हाला जेवढ्या दिवस जमेल आनंदाने बाप्पाची सेवा करता येईल तेवढ्या दिवसांसाठी बाप्पा घरी आणायचा आहे. ब्राह्मणाला विचारायची सुद्धा गरज नाही. बाप्पाची मूर्ती घेताना मातीचीच घ्यायची आहे, म्हणजे विसर्जन सुद्धा नीट होतं. आता काय होतं, काही जण म्हातारे म्हातारे व्यक्ती असतात, म्हणजे आधीपासून गणपती त्यांच्याकडं आणत आहे आणि मग आता काही वेळा खाडीवर किंवा समुद्रावर किंवा तलावावर, नदीवर त्यांना जाणं जमत नाही. मग अशा वेळी काय करायचं, तर तुमच्याकडं मोठा टब असेल, पिंप असेल स्टीलचा किंवा मोठा ड्रम असेल, तुम्ही त्यात चांगलं स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे आणि तुम्ही 1.5 दिवसाचा, 5 दिवसाचा, 7 दिवसाचा, 10 दिवसाचा तुम्ही गणपती बसवला आहे आणि त्याचं विसर्जन जर तुम्हाला घरात करायचं असेल तर तुम्ही ते घरातसुद्धा करू शकता. छान अशी विधीपूर्वक पूजा करायची आहे आणि गणपती बाप्पाची विसर्जन पूजा आपल्याला घरच्या घरीसुद्धा करता येईल. तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा बाप्पाचं विसर्जन करू शकता आणि दुसऱ्या दिवशी ते पाणी एखाद्या झाडांना टाकून द्यायचं आणि खाली उरलेली माती काय करायची, एखाद्या कुंडीत टाका आणि तुम्ही छानसं असं जास्वंदाचं किंवा बाप्पाला गणेश वेल असेल म्हणजे बाप्पाच्या आवडीची झाडं त्या कुंडीत नक्की लावा. बघा तुमच्या घरात आनंदाला उधाण येईल, कसलीच कमी राहणार नाही. तर या वर्षापासून तुम्हाला जर तलावावर, नदीवर, समुद्रावर जायला नाही जमलं, तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा लहानशी मूर्ती असू दे किंवा 1-1.5 फुटाची मूर्ती तुम्ही घरच्या घरी सुद्धा विसर्जन करू शकता आणि ती माती इतरत्र कुठं न टाकता तुम्ही घरच्या घरी एखाद्या कुंडीत त्या मातीत झाड लावलं तरी पण बघा तुमच्या घरात किती आनंद आणि सुख येईल. तर मूर्ती घेताना लक्षपूर्वक घ्यायची आहे, शांत बसलेली मूर्ती घ्यावी, खूपच मोठी मूर्ती नसावी, उभी मूर्ती घेऊ नये, वेगवेगळ्या रूपातील मूर्ती अजिबात घेऊ नका. आता तुम्हाला घ्यायची असेल, तुम्ही बुक केली असेल तर मी म्हणेल आणा, पण ज्याची त्याची आवड असते. पण तुम्ही मूर्ती घेताना जरा शांत बसलेली, आपल्याकडं आनंदाने हसऱ्या चेहऱ्याने बघणारी मूर्ती आपण घ्यायची आहे. बाप्पाचे विसर्जन करतो, इतर देवांचे आपण विसर्जन कधीच करत नाही, म्हणून मूर्ती घेताना फक्त बाप्पाची घ्यायची आहे. शिव पार्वतीसह मूर्ती घेऊ नये. गुटगुटी टपोऱ्या डोळ्यांची डाव्या सोंडेची मूर्ती बघूनच घ्यायची आहे आणि एक हात आपल्याला आशीर्वाद देतो आहे आणि एक हात आपल्याकडं म्हणजे मोदक ठेवायला वगैरे असा हात असेल तशी मूर्ती घ्यायची आहे. म्हणजे देता घेता बाप्पा असतो असा, कारण आपल्याला देत राहतो, घेत राहतो, आपल्याकडून मोदकांचा प्रसाद घेत राहतो आणि आपल्याला आशीर्वाद देत राहतो. म्हणून एक हात आपल्याला आशीर्वाद आणि एक हात असा ज्यावर आपण मोदक दुर्वा ठेवू शकतो असा हात बघून घ्यायचा आहे. मूर्ती घरी आणण्या अगोदर घरदार स्वच्छ करा. ज्या ठिकाणी बाप्पा बसवणार ते ठिकाण, ती जागा सुशोभित करून ठेवा. बाप्पाला घरी आणताना जी व्यक्ती मूर्ती घरी आणणार तिला कुंकवाचा टिळा लावून डोक्यावर टोपी घालावी, चप्पल मात्र घालू नये. ज्यांच्याकडून मूर्ती आणणार त्यांना एक पानाचा विडा द्यायचा, त्यावर थोड्या अक्षता ठेवून तो विडा द्यायचा.
कारण ज्या ठिकाणून आपण मूर्ती आणणार ते स्थान कधीच खाली होऊ द्यायचं नाही. तिथं आपण एक विडा नक्की द्या, म्हणजे ती जागा आपण भरलेली आहे आणि आपलं घरसुद्धा भरलेलं राहील. आनंदाने, सुखाने, ऐश्वर्याने, वैभवाने, प्रगतीने आपलं घरसुद्धा भरलेलं राहील. म्हणून एक पानाचा विडा दुकानदाराला म्हणजे जिथून मूर्ती आणाल तिथं नक्की द्या, आठवणीने द्या, लहान सहान चुका होऊ देऊ नका. तर काहींना आदल्या दिवशी मूर्ती घरी आणायची असते आणि दुसऱ्या दिवशी पहाटे उठून पूजा स्थापना करायची असते. तर आदल्या दिवशी हरतालिकेच्या दिवशी तुम्ही मूर्ती घरी आणून ठेवली, पार्वतीच्या बाळाला घरी आणलं तरीही चालेल आणि मूर्ती शांत ठिकाणी, कुणाचा हात लागणार नाही अशा ठिकाणी पाटावर किंवा चौरंगावर ठेवून द्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी लवकर उठून आपल्याला स्थापना पूजा वगैरे करायची आहे. मूर्ती घेताना शांत बसलेलीच हवी घ्यायची आहे. मूर्ती घेताना धोत्राचा रंग पिवळा, लाल, तुम्हाला आवडेल तो कलर घेऊ शकता. धूम्रवर्ण गणपती बाप्पा खूप शुभ ठरतात. तुम्ही धूम्रवर्ण कलरची रंगाची मूर्ती घेऊ शकतात. कलर खूप काळा, डार्क वगैरे धोत्राचा वगैरे किंवा बाप्पाचा घेऊ नका. शांत बसलेली धूम्रवर्ण असा पद्धतीने तुम्ही बाप्पाची मूर्ती घ्यायची आहे. आपल्याला बाप्पा घरी आणताना घंटी वाजवत घरी आणायची आहे आणि मूर्तीवर एक कपडा झाकून घरी आणायची आहे. मूर्ती घरी आणताना फक्त देवांच्या पायावर हळदी कुंकू अक्षता वाहून आणायची. बाप्पाच्या कपाळी हळदी कुंकू लगेच लावू नका. आपण स्थापना केल्यावर आपल्या बाप्पाला हळदी कुंकू काय चंदन वगैरे तुम्हाला लावायचं असेल तुम्ही लावू शकता, अष्टगंधाचा टिलक. पण आपण घरी मूर्ती आणताना फक्त बाप्पाच्या चरणांवरच हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. अक्षता घेताना अखंडच घ्या, तुटलेल्या फुटलेल्या घेऊ नका. दाराशी बाप्पा आणल्यावर मूर्ती आणणाऱ्याचे म्हणजे जी व्यक्ती मूर्ती पकडलेली आहे त्या व्यक्तीच्या पायावर थोडं थोडं अंगठ्यांवर पाणी टाकायचं आहे आणि शिळी भाकरी किंवा पोळी असेल तुमच्याकडे ती दोन तुकडे करायची. एक तुकडा डाव्या बाजूला, एक तुकडा ओवाळून घ्यायची बाप्पाला, एक तुकडा डाव्या बाजूला आणि एक तुकडा उजव्या बाजूला टाकून द्यायची. म्हणजे आपल्या आणणाऱ्या व्यक्तीची आणि बाप्पाची आपण दृष्ट काढलेली आहे. आपल्याकडं कोणी आपला घरातला व्यक्ती, आपला मुलगा वगैरे वगैरे किंवा घरातली एकदम प्रिय व्यक्ती जेव्हा बाहेर गावी जाते आणि खूप खूप दिवसांनी जवळजवळ एखाद्या वर्षाने घरी येते तेव्हा आपण कशी दृष्ट काढतो, आपली आपण आई किंवा घरातली मोठी व्यक्ती कशी दृष्ट काढते, तशाच पद्धतीने आपल्या गणपती बाप्पावरून सुद्धा भाकर तुकडा किंवा पोळीचा तुकडा उतरवून टाकायला विसरू नका, चुकू नका. या गोष्टी खूप खूप तुम्हाला आनंद देऊन जातील. तर पोळी भाकरी देवांवरून उतरवून टाकायची आहे आणि एखाद्या कोपऱ्याला टाकून द्या. चिमणं पाखरं खाऊन जातील. एखाद्या चिमण्या पाखऱ्याचं पोट भरलं बाप्पाची उतरवलेल्या पोळीचं काहीही वाईट होणार नाही.
देवाला ओवाळून घरात आणायचं आहे आणि नंतर शांततेत देवांची स्थापना करायची आहे. तुम्ही ब्राह्मणाकडून केली तरीही चालेल किंवा स्वतः मनापासून केली स्थापना तरीही चालेल. त्याचवेळी बाप्पावर झाकलेला रुमाल स्थापना करताना तुम्हाला तो रुमाल काढून घ्यायचा आहे आणि देवांना नीट ओढवून द्यायचा आहे. स्थापना झाल्यावर नैवेद्य दाखवून घरातील सर्वांनी आरती करायची आहे आणि अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्याला गणपती बाप्पांची मनोभावे सेवा करायची आहे. बाप्पा घरी असताना देवांना एकटे सोडून कुठेही जाऊ नका, म्हणजे आपल्या घराला कुलूप कडी लावायची नाही. बाप्पा घरी असताना आपण कुठंही जायचं नाही. एक व्यक्तीने तरी बाप्पा जवळ राहायलाच पाहिजे. हे नियम तर आपल्या बाप्पासाठी आपल्याला थोडेसे पाळायलाच पाहिजे. आपण नेहमीच बाहेर वगैरे जातो, पण बाप्पासाठी हे 10 दिवस तरी, म्हणजे तुमच्या घरात किती दिवसांचा बाप्पा आहे तोपर्यंत तरी तुम्ही थोडेसे नियम पाळायलाच पाहिजे. या दिवशी चंद्राकडे बघू नका, चंद्राचं दर्शन घेऊ नका. म्हणजे 7 सप्टेंबर 2024ला श्री गणेश चतुर्थीला चंद्राचं दर्शन घेऊ नका, नाहीतर खोटे आरोपसुद्धा आपल्यावर लागू शकतात असं शास्त्रात सांगितलेलं आहे. रोज देवांना म्हणजे आपल्या घरात जोवर बाप्पा आहे, बाप्पाला रोज थोडासा गोड धोड नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही जे वरण भात भाजी पोळी खाणार त्याचा नैवेद्य बाप्पाला दाखवायचा आहे. तुमच्याकडनं नाहीच झालं दही भात साखर, दूध भात साखर, खडी साखर, गूळ खोबरं असा जरी नैवेद्य दाखवला तरीही चालेल आणि तुम्ही केलं छान जेवण तर त्याचा दाखवला तरीही चालेल. बाप्पा काहीही म्हणत नाही, फक्त आनंदाने त्याची पूजा करा बाप्पाची. त्यांना गणपती बाप्पाला रोज दुर्वांचा अभिषेक करा, गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करा, जास्वंदाचं फूल अर्पण करा, मनोभावे वस्त्र वगैरे अर्पण करून हळदी कुंकू फुलं अक्षता अर्पण करून पूजा करा. मनोभावे जो नैवेद्य द्याल तुम्ही गोडाधोडाचा बाप्पा आनंदाने ग्रहण करतील आणि आपल्या घरात सुख समृद्धी नक्कीच आणतील. रोज न चुकता कापूर आरती नक्की करा. देवांजवळ एक अखंड दिवा नक्की राहू द्या. उंदीर मामाची सुद्धा बाप्पा बरोबर आपल्याला रोज सेवा करायची आहे. त्याचबरोबर गणपती विसर्जनानंतर तुम्ही जी पाटावर वाळू येते ती वाळू सगळी टाकून देऊ नका. त्यातील 2-3 खडे अवश्य बाजूला काढून.